आज पहाटे 4 वाजताच्या सुमारास अकोला शहर उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांना मिळालेल्या माहितीवरून SDPO पथकाने व तसेच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोहम्मद अली रोड स्थित ताजना पेठ येथे संयुक्त कारवाई करत 28 गोवंशांना जीवनदान दिले असून या कारवाईत लाखोंचा मुद्देमाल जप्त केला आहे. अकोला शहरात अवैध कत्तलीकरिता गोवंश तस्करी सुरूच असल्याची बाब आज सकाळच्या सुमारास दिसून आली. 4 महिन्यांपूर्वी अकोला शहर उपविभागीय पोलीस अधिकारी या पदाचा पदभार सतीश कुलकर्णी यांनी घेतला आणि कारवाईचा सपाटा सुरू झाला. अवघ्या थोड्याच दिवसात उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी आपल्या दबंग कारवाईने अकोला शहरातील गुन्हेगारांवर वचक निर्माण करण्यात खरे उतरले असल्याची चर्चा अकोला शहरात सुरू झाली. अकोला शहर उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांना गुप्त माहिती मिळाली की शहरातील मोहम्मद अली रोड स्थित ताजनापेठ पोलीस चौकीच्या मागील बाजूस गोवंश कत्तलीकरिता आणले जात आहे. याच माहितीच्या आधारे अकोला उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांच्या पथकासह सापळा रचून कारवाई केली असता या ठिकाणी कत्तलीकरिता आणून ठेवलेले 28 गोवंश मिळून आले. शहर उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या समक्ष पथकाने कारवाई करून 28 गोवंशांना जीवनदान दिले. पोलिसांनी या ठिकाणावरून तस्करीकरिता वापरण्यात येत असलेली चारचाकी वाहने झायलो किंमत 3 लाख रुपये व इंट्रा कार किंमत 7,50,000 रुपये तसेच 28 गोवंश किंमत 4,50,000 रुपये व रफिक शाह खैरात शाह राहणार नायगाव, इक्बाल शेख राहणार नायगाव या दोन आरोपींना अटक करून 15 लाखांचा मुद्देमाल जप्त केला. तर या कारवाईतील दोन आरोपी पोलिसांना पाहताच पळून जाण्यात यशस्वी झाले. पोलीस या दोन्ही आरोपींचा कसून शोध घेत आहेत. पहाटे 4 वाजता करण्यात आलेल्या या कारवाईमुळे अवैध गोवंश कत्तली करण्याचे तसेच अवैध इतरही व्यवसाय करणाऱ्यांचे धाबे दणाणले असून सदर गोवंशांना पुढील संगोपनासाठी म्हैसपूर येथील गोशाळेत पाठवण्यात आले आहे.
आज दिनांक 6/7/2024 रोजी मिळालेल्या माहितीवरून SDPO ऑफिसचा स्टाफ, LCB staff आणि रामदासपेठ स्टाफ यांच्या संयुक्त पथकाने रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जे प्राण्यांना निर्दयतेने वाहतूक आणि प्राणी कत्तलीसाठी जे नेले जात होते त्यांची 28 जनावरांची सुटका केलेली आहे. या दरम्यान 2 वाहनं जप्त करण्यात आलेली आहेत आणि 2 जे आरोपी आहेत त्यांना पण ताब्यात घेण्यात आलेलं आहे. आरोपींची नावे आहेत जुनेद शहा आणि रफिक शेख आणि गुन्हा नोंद करण्याची प्रोसिजर सध्या रामदासपेठ पोलीस स्टेशन येथे सुरू आहे. याद्वारे मी सर्वांना असं सूचित करू इच्छितो की ज्यांना कोणालाही प्राणी वाहतुकीची निर्दयतेने कत्तल होण्याची माहिती असेल त्यांनी पोलिसांशी संपर्क साधावा. पोलीस या बाबतीमध्ये सदैव आपली मदत करण्यासाठी तत्पर आहेत. धन्यवाद.